हॅलो नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवते हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी. हरभऱ्याची भाजी करण्यासाठी इथे मी घेतलेत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यात इथे जाडसर कुटून घेते मी. लसूण पण इथे खलबत्त्यात बारीक करून घेतलाय. कढईमध्ये 2 चमचे तेल घातले. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण आणि हिरवी मिरची. लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायची आपल्याला हरभऱ्याची भाजी. आणि भाजी आपल्याला न धुताच वापरायची आहे, कारण भाजी धुतली तर भाजीला टेस्ट लागत नाही. आता त्याच्यानंतर घालायचं आहे शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट. व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये मीठ घालायचे. थोडंसं पाणी घालून 10 ते 15 मिनटं भाजी शिजवून घ्यायची.